INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गुढीपाडवा अर्थात शालिवाहन संवत्सराचा पहिला दिवस, 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त. गुढीपाडव्याची गुढी म्हणजे विजय व समृद्धीचे ध्वज व प्रतीक आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी. तसेच चैत्र महिना हा सनातनी धर्मात अत्यंत पवित्र तथा महत्त्वाचा मानला जातो. भारतीय संस्कृतीत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा ही तीर्थ महापर्व असून ब्रह्मदेवाने सृष्टी व विश्व निर्मिती केली, तोच हा गुढीपाडव्याचा पवित्र दिन. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वज नव्हे तर तो विजयध्वज देखील आहे. प्रभू श्री रामचंद्र 14 वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण तथा अन्य राक्षसांचा पराभव करून विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत प्रवेश केला त्या दिवशी प्रजेने स्वतः गुढ्या उभारून प्रभू रामचंद्रांचे स्वागत केले. तोच हा प्रभू रामचंद्रांच्या विजयाचा आनंदोत्सवरूपी पर्व म्हणजे गुढीपाडवा. त्याच अनुषंगाने गुढीपाडव्यानिमित्त गत 23 वर्षांपासून अंबरनाथ शहरात भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा स्वागतरूपी शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत असून सदर 24 वर्षात पदार्पण करणाऱ्या भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथच्या अध्यक्षपदी माजी महिला बालकल्याण सभापती तसेच माजी नगरसेविका सरिताताई तुळशीराम चौधरी यांची एकमताने तसेच उपाध्यक्षपदी पूजा जाधव, कार्यवाहपदी प्रमोद नाटेकर तथा कोषाध्यक्षपदी निलेश पाताडे यांची निवड करण्यात आली आहे. गुढीपाडव्यानिमित्त अंबरनाथ शहरातील भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समिती अंबरनाथ 2025च्या विद्यमान अध्यक्ष सरिताताई तुळशीराम चौधरी तसेच कार्यवाह प्रमोद नाटेकर, सदस्य कृष्णा पाटील तथा कोषाध्यक्ष निलेश पाताडे यांनी समस्त अंबरनाथकरांना गुढीपाडव्यानिमित्त आपल्या पारंपरिक वेशभूषेत अधिकाधिक संख्येने उपस्थित राहण्याबाबतचे आवाहन केले आहे. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी सरिता तुळशीराम चौधरी, नववर्ष हिंदू स्वागत यात्रे समितीची या वर्षीची मी अध्यक्ष आहे. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष. गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. यावर्षी प्रभू रामचंद्रांचा वनवास संपला म्हणून आपण गुढीपाडवा हा आनंदोत्सव साजरा करतो. गेली 23 वर्ष अंबरनाथ शहरामध्ये ही स्वागत यात्रा निघत आहे. या 2025 हे 24वं वर्ष आहे. या 24व्या वर्षामध्ये मला अंबरनाथ शहराचं स्वागत यात्रेचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. मी आपण सर्व नागरिकांना विनंती करते की आपण ज्याप्रमाणे 31 डिसेंबर साजरा करतो त्याच्याहीपेक्षा आपण हिंदू नववर्ष साजरा करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या सर्व नागरिकांना मी विनंती करते की आपण सर्वांनी हिंदू नववर्षासाठी, मराठी संस्कृती जपण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपला हा सण साजरा करायचा आहे. तर सर्वांनी ह्या यात्रेत मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि ही रॅली भव्य दिव्य करावी. आपण नेहमी डोंबिवली, गिरगाव यांच्यात यात्रा बघत असतो, पण माझं एक स्वप्न आपल्या अंबरनाथच्या नागरिकांनी पूर्ण करावं अशी माझी इच्छा आहे की आपण त्यांच्याही पुढे जायला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी ह्या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असं मी तुम्हाला आवाहन करते. जय हिंद, जय श्रीराम.
भारतीय नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने अंबरनाथ या ठिकाणी आपल्या दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये सर्व आपल्या मराठी बांधवांनी, हिंदू बांधवांनी या यात्रेमध्ये आपल्या पारंपरिक सर्व आपल्या वेशभूषेमध्ये आणि आपल्या संस्कृतीचा मान ठेवत आपण ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी यायचे आहे. आपली हेरंब सेवा समिती जी आहे तिथून आपली यात्रा सुरुवात होईल आणि शिवाजी चौकामध्ये शिवाजी महाराजांना आपण पुष्पमाला अर्पण करून त्या ठिकाणाहून आपल्या झेंडा चौकामध्ये जाऊन तिची समाप्ती होईल. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी 29 तारीखला बाईक रॅली आपण ठेवलेली आहे. सर्व महिलांनी, सर्व पुरुषांनी या ठिकाणी महिला महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन बाईक रॅलीमध्ये या. त्यानंतर दीपोत्सव आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सामील व्हा असं आम्ही समितीच्या वतीने आवाहन करतो सर्व अंबरनाथकरांना. आणि आपण सर्व अंबरनाथकरांनी मिळून इथे संस्कृतीची एक गुढी उभारू, इतकंच मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
रामायण गाती.